Shri Swami Samarth. शुभप्रभात मंडळी. आज मंगळवार दिनांक 30 जुलै 2024. आजचं 12 राशींसाठीचं दिवसभराचं राशी भविष्य काय असणार आहे ते आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मेष रास. क्रीडा प्रकारांमध्ये सहभागी होऊन तुम्हाला शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहाल. आर्थिक रूपात आज तुम्ही बरेच मजबूत असाल. धन कमवण्यासाठी बरीच संधी मिळेल. वृषभ रास. यश हातातोंडाशी येण्याची शक्यता वाटताना आपली ताकद कमी होत जाण्याची भावना निर्माण होईल. कामे वेळेत पूर्ण करा. यानंतरची रास मिथुन. दिवस आनंदात जाईल. आपल्यासाठी पैसा वाचवण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते. आज तुम्ही योग्य बचत कराल. वरिष्ठांकडून एखाद्या कामाला विरोध होऊ शकतो. कर्करास. आजच्या दिवशी तब्येत एकदम उत्तम असेल. तुमचं धन बऱ्याच गोष्टींवर खर्च होऊ शकतं. तुम्हाला आज चांगलं बजेट प्लॅन करण्याची आवश्यकता आहे. पुढची रास सिंह. नवीन मित्रांची ओळख होईल. आजच्या दिवशी घरात इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब होण्याच्या कारणानं पैसा खर्च होऊ शकेल. कामानिमित्तानं प्रवास घडेल. यानंतरची रास कन्या. तुमचे विनयशील वागण्याबद्दल कौतुक होईल. अनेक लोक तुमच्यावर स्तुतीसुमनं उधळतील. घरच्या दृष्टीनं केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. यानंतरची रास तूळ. इतरांचं लक्ष वेधून घेण्यासाठी तुम्हाला फारसे प्रयत्न करावे लागणार नाहीत, कारण आजचा दिवस तुमच्यासाठी भला आहे. पुढची रास वृश्चिक. शारीरिक व्याधीपासून मुक्तता होण्याची शक्यता आहे. करमणुकीवर, चैनीच्या वस्तूंवर आणि मौज मजा यामुळं पैसे खर्च होतील, पण गरज भागलीच तर मित्र मदतीला धावून येतील. धनुरास. आपल्या मुलांच्या कामाचा तुम्हाला अपरिमित आनंद होईल. जर तुम्ही लोन घेणार असाल तर आजच्या दिवशी तुम्हाला लोन मिळू शकतं. यानंतरची रास मकर. आशावादी राहा आणि चांगल्या उजळ बाजूकडं लक्ष द्या. आपल्या आत्मविश्वासाला अपेक्षांची जोड मिळाल्यामुळं आपल्या आशा, आकांक्षा आणि स्वप्न प्रत्यक्षात येतील. पुढची रास कुंभ. अतिकाणे टाळा. तंदुरुस्त राहण्यासाठी हेल्थ क्लबला नियमित जा. आर्थिक आघाडीवरील सुधारणा तुम्हाला महत्त्वाच्या खरेदीसाठी सोयीस्कर ठरतील. शेवटची रास मीन. दुसऱ्यांच्या शब्दावर विसंबून तुम्ही गुंतवणूक केली तर आज आर्थिक तोटा होण्याची शक्यता आहे. जुने मित्र भेटतील, त्यामुळं दिवस आनंदात जाईल. तर हे होतं आजचं 12 राशींसाठीचं दिवसभरातलं राशी भविष्य. तुमचा दिवस आनंदात जाओ. श्री स्वामी समर्थ.